नमस्कार, गणेश उत्सवासाठी आनंदाच्या दिवशी आज आपण शिकणार आहोत उकडीचे मोदक कसे बनवायचे. गणपती बाप्पांच्या आवडीचा गोडवा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. Happy Home या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मोदक कसा असावा तर जिभेवर ठेवताच विरघळणारा इतका मऊ आणि लुसलुशीत असावा. आज आपण तांदळाच्या पिठाचे मऊ आणि अगदी लुसलुशीत होणारे मोदक बघतोय. एक चमचा तूप घालू आणि ड्रायफ्रूट घालून घेऊ. ड्रायफ्रूट हे एकाच मिनिटभर आपण भाजून घेऊ. मोदक मऊ व लुसलुशीत राहण्यासाठी मी काही टिप्स आणि ट्रिक्स दिलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. त्यामध्ये एक चमचा खसखस घालू. त्यानंतर आपण 2.5 वाटी खोबऱ्याचा चव घालून घेऊ. ते एका मिनिटभर भाजून त्यामध्ये गूळ घालून घेऊ. गूळ घातल्यानंतर आपण हे सारण 2 ते 3 मिनिटे परतून घेऊ. तर आपल्या किचनमध्ये गणेश उत्सवासाठी खास दिवशी तयार होणाऱ्या या गोडव्याचा आनंद घेण्यासाठी व्हिडिओ सुरूच ठेवा. प्रत्येक स्टेप पाहून तुम्ही मोदक बनवण्यासाठी सर्व आवश्यक माहिती मिळवाल आणि तयार केलेले मोदक आपल्या कुटुंबाला नक्की आवडतील. तर हे सारण 2 ते 3 मिनिटं मी परतून घेतलेले आहे. शेवटी आपण वेलची पूड घालून घेऊ. वेलची पूड घातल्याने स्वादही छान येतो आणि सुगंधही सुटतो.
आता आपण मोदकाच्या पिठाची उकड काढून घेत आहे. तांदूळ घेताना हा नवीन नसावा, तो जुना असावा तांदूळ. त्यानंतर हे तांदळाचे पीठ आपण मोठेसर काढून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. हे तांदळाचे पीठ आपण चाळून घेतलेले आहे. इथे मी 2 वाटी तांदळाचे पीठ, 1 वाटी पाणी, 1 वाटी दूध, चवीनुसार मीठ घेतलेले आहे आणि तूप घेतलेले आहे. इथे मी 1 वाटी दूध घेतले, त्यानंतर 1 वाटी पाणी घेतलेले आहे. समप्रमाणात आपण साहित्य घ्यायचे आहे. त्यानंतर 2 चमचे मी तूप घातलेले आहे व चवीनुसार थोडेसे मीठ घातलेले आहे. त्यानंतर आपल्या ह्या पाण्याला छानपैकी खळखळून उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण हे पीठ घालून घेऊ आणि चांगल्या प्रकारे मिश्रण हे मिक्स करून आपली उकड चांगल्या प्रकारे आपण शिजवून घेऊ. आता आपली ही उकड शिजलेली आहे. त्यानंतर आपण झाकण ठेवून 10 मिनिटे ठेवू. गॅस बंद करून झाकण ठेवून आपण 10 मिनिटे ठेवू. 10 मिनिटानंतर पसरट परातीमध्ये आपण ही उकड काढून घेऊ. इथे मी उकड काढून घेतली आहे आणि मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेत आहे. गरम गरम असतानाच ही उकड आपण मळून घ्यायची आहे. त्यासाठी मी मॅशरचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर मी हाताला सोसवेल तसे पीठ मळून घेतलेले आहे. तुम्ही इथे थोडे गरम पाणी घेऊन देखील हाताने चांगल्या प्रकारे तुम्ही पीठ मळून घेऊ शकता. हातावर पारी करून आपण मोदक तयार करू शकतो. त्यासाठी आपण गोळा तयार करून घेऊ आणि हाताच्या साहाय्याने आपण पारी करून मोदक तयार करून घेऊ. तुम्ही अधूनमधून पिठातही तांदळाच्या पिठामध्ये गोळा घेऊन हातावर पारी करू शकता. पारी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता पारी करताना कुठेही भेगा पडलेल्या नाहीत. कडेने तुम्ही बघू शकता, कडेने दाबत घेऊन खालच्या बोटाने आपण प्रेस करून घ्यायचे आहे. पारी करून घेतली आहे.
त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा आपण सारण घालून घेऊ. त्यानंतर तिन्ही बोटाच्या साहाय्याने, मधल्या बोटाच्या साहाय्याने दाबून आपण पारी तयार करून घेऊ. तीन बोटांच्या साहाय्याने बघा आपण मोदकाचा आकार दिलेला आहे. एकाच कडेने मोदक फिरवायचा आहे, एकाच दिशेने वरती पाकळ्या घेऊन तो मिटवायचा आहे. बघू शकता इथे मोदक आपल्या हातावरचा मोदक तयार झालेला आहे. त्यानंतर मी साच्याचा देखील वापर केलेला आहे. साच्याचा वापर करून सुद्धा आपण मोदक कसे बनवायचे ते बघा. साच्याला आधी आपण तेल किंवा तुम्ही तूप लावू शकता. तूप लावल्याने साच्यामध्ये मोदक चिकटत नाही. साच्यामध्ये आपण गोळा घालून घेऊ आणि कडेने प्रेस करू. आता आपण त्याच्यामध्ये सारण घालू. बघू शकता आपला साच्याचा देखील मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे इथे मी सर्व मोदक करून घेते. इथे मी मोदक करून घेतलेले आहेत. यामध्ये एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळत ठेवले आहे आणि त्यामध्ये लिंबाची फोड देखील टाकली आहे, कारण लिंबाची फोड टाकल्यानंतर आपले भांडे हे काळपट होणार नाही. त्यानंतर चाळण ठेवून चाळण्या देखील आपण तेल लावून घेऊ. आपले मोदक खाली चिकटणार नाही यासाठी आपण तेल लावून घेऊ आणि एक एक मोदक ठेवून त्यावर आपण केशरच्या काड्या ठेवून घेऊ. त्यानंतर मोदक हे 10 मिनिटे आपण वाफेवर वाफवून घेऊ. 10 मिनिटे जास्त जास्त वाफेवर ठेवले तर ते वातड होऊ शकतात, त्यासाठी 10 मिनिटेच ठेवायचे. अशा प्रकारे आपण बाप्पाला आवडणारे स्वादिष्ट आणि मऊ लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. आता आपले गरमागरम सुगंधी आणि चविष्ट उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. गणपती बाप्पाला नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करा आणि आपल्या कुटुंबासोबत आनंद लुटा. जर आपल्याला मोदक आवडले असतील तर मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनेलवर माझ्या नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.